अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. 26 डिसेंबर वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती सुद्धा साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्ण जयंती सुद्धा साजरी केली जाते. अतिशय तीन शुभ योग आहे ते असे एकत्र जून आलेले आहे. त्यामुळे या मंगळवार सुद्धा विशेष महत्त्व वाढले आहे. आपल्याला या दिवशी दत्त महाराजांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, स्वामी समर्थांची सेवा करायची आहे आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. यामुळे या देवदेवतांचे आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर या दिवशी दान आणि स्नान करायला सुद्धा खूप महत्त्व दिल जात. यामुळे आपल्याला शक्य झाल तर आर्जन पवित्र गंगेवती स्नान करा किंवा घरच्या घरी सुद्धा तुम्ही आ पाण्यामध्ये गंगाजल टाकून सुद्धा तुम्ही स्नान करू शकतात. आपल्या इच्छेनुसार आपण दान सुद्धा करायचा आहे. गरजू व्यक्ती अर्जन दान करा. हे दान केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या वती प्रसन्न होते आणि आपले पितृ सुद्धा आपल्या वती प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला बघा पिंपळाच्या झाडाला सुद्धा तेल मिक्स करून पाणी अर्पण करायचा आहे. यामुळे शनी दोष जी आहे तो आपला दूर होतो आणि शनी देवाची कृपा सुद्धा आपल्या वती प्राप्त होते. कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असते. हा उपाय केल्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या वती प्रसन्न होते. यामुळे एक तांब्याचा कलश घेऊन त्या थोड तेल टाका आणि हे पाणी तुम्हाला या दिवशी म्हणजे उद्या पिंपळा झाडाला अर्पण करायचा आहे. दत्त जयंती आहे तर दत्त जयंती निमित्त सुद्धा तुम्हाला एक तांब्याचा कलश घेऊन त्या थोडासा तुम्हाला दूध टाकायचा आहे. कच्च दूध आणि अगदी तुम्हाला चिमूट हळद टाकून हे पाणी तुम्हाला या उमराला अर्पण करायचं आहे. यामुळे दत्त गुरुचा आपल्याला भरपूर नाश मित असतो आणि आपल्या सगळी इच्छा पूर्ण होत असतात. त्याचबरोबर या दिवशी मी तुम्हाला एक अर्जन उपाय सांगणार आहे, ते म्हणजे माता तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे दारिद्र्य, कर्ज, अडचणी या सगळं काही दूर होतील आणि सात पिढीच दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
जर आपल्या घरामध्ये वारंवार पैशाचा अडचणी येत असेल, काही कर्ज असेल, प्रयत्न करूनही आपलं कर्ज जर फिटत जात नसेल किंवा कर्जात आपली मुक्तता होत नसेल, वारंवार आपल्या घरामध्ये पैशाचा आर्थिक अडचणी या आपल्या वती येत असेल तर यासाठी तुम्ही हा एक उपाय या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करा. तर तुम्हाला उद्या सकाळी काय करायचा आहे, आंघोळी केल्यानंतर एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध म्हणजे गरमन दूध टाकायचा आहे, थोडीच मटर हद घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे गंगाजल असेल तर आर्जन त्या थोड गंगाजल टाका आणि हे पाणी तुम्हाला उद्या सकाळ तुला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रा जप करत तुम्हाला अप्रदक्षिणा मारायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुळशी हळदी कुंकू लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा ही आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर 6 नंतर तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 5 दिवे घ्यायचे आहे. हे 5 दिवे तुम्हाला कणकेचे बनवायचे आहे. कणक मळाची आहे, कणक मळतान यामुळे हद घालायची आहे आणि हे 5 दिवे आपल्याला बनवायचे आहे. या दिव्या कलर घ्यायला हवा पिवसर एवढी हद आपल्याला त्या पीठामध्ये टाकायचे आहे. हे दिवे बनवल नंतर याधे आपल्याला शुद्ध गाईचा तूप घालायचा आहे. तूप नसेल तर तेल घातल तरीही चालेल. आणि यानंतर यामध्ये आपल्याला लांब कापसाची वात करून घालायची आहे आणि हे 5 देवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. हे 5 देवे आपल्याला प्रज्वलित करून तुळशी पाशी घेऊन जायचे आहे. तुळशी समोर हे दिवे आपल्याला उत्तर दिशेला आपली तुळस ती उत्तर दिशेला असावे आणि हे दिवे सुद्धा आपल्याला उत्तरेकडे तोंड करून लावायचे आहे. यानंतर काय करायचा आहे, या देवे हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि घरात सर्व सदस्या या दिव्याच्या पायापचा आहे आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम ठेवून रावी अशी माता लक्ष्मी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तिले 2 दिवे तुम्हाला उचला आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावती घेऊन जायचे आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीतला वती येत असते आणि तिची सेवा करताना ती धन धान्य समृद्धी पैसा प्रदान करत असते. आणि या माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमन हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून होत असतं.
यामुळे हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 नंतर लगेच करायचा आहे. 7 वाल्या अगोदर ही वेळ जी असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि ते 2 दिवे उचल तुम्हाला घराच्या आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती आल्या बाजूने ठेवायचे आहे. हा दरवाजा आपल्याला उघडा करून ठेवायचे आहे. थोडवेसा अर्धा तासासा म्हणजे 7 पासून ते 7:30 पर्यंत दरवाजा उघडा करून ठेवायचे आहे. त्यानंतर तला एक दिवा तुम्हाला उचला आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा असतो बघा, स्वयंपाक घर हॉल असेल किंवा बेडरूम असेल तर तिथे ईशान्य कोपमध्ये आपल्याला हा माता लक्ष्मीलाल करून घेण्यासाठी हा दिवा लावायचा आहे. कारण घराच्या ईशान्य कोपमध्ये दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या सगळे आर्थिक अडचणी दूर होतात. यामुळे हा दिवा आप घराच्या ईशान्य कोप लावायचा आहे. एक दिवा तुम्हाला उचला आहे आणि तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. आपल्या देवघरा माता लक्ष्मीची मूर्ती असते, टाक असतो, त्यासाठी आपल्याला हा एक दिवा आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि एक दिवा आपल्याला हा तुळशी अशी ठेवायचे आहे. हे दिवे ठेव असताना या दिव्याखाली तुम्ही आर्जन फुलांचा आसन नक्की द्या किंवा इतर कुठल्या धान तुम्ही आसन दिला तरीही चालेल, परंतु हे दिवे आपल्याला खाली ठेवायचे नाही. याला कोणत्या तरी वस्तू आसन हे आर्जन द्यायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी करायला ही सेवा अतिशय उच्च कोटीच सेवा माता लक्ष्मीना प्रसन्न करून घेण्यासाठी मांडली जाते. यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. कारण पहा, तुळसी सुद्धा माता लक्ष्मीचा प्रतीक मानले जात आणि या दिवशी तुळशीच पूजा करणं हे खूप महत्त्वाचा आहे. यामुळे आपल्याला हा उपाय तुळशी करायचा आहे आणि आपल्या घराच्या प्रवेशद्वारामधून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, यामुळे हा दिवा तिथे लावायचा आहे. घराच्या ईशान्य कोपरेमध्ये दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, यासाठी हा दिवा तिथे लावायचा आहे. तर असा हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यात सग पैशाचा अडचणी कर्ज हे दूर होईल आणि 7 पिढींच दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. दुसऱ्या दिवशी आपल्याला हे कणकेचे दिवे जे आहे ते उचल घ्यायचे आहेत आणि ते खाद गायला खाऊ घालायचा आहे. गाय जर नसेल तर अशा वे हे दिवे तुम्हाला एका झाडाखाली टाकून द्यायचे, जेणेकरून ते ये मुंग्या हे दिवे खाऊन जातील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.